आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नवा बाद उफडण्याची शक्यता धनंजय मुंडेंच्या वक्त वक्तव्यावर संतोष देशमुख यांच्या भावाने धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली धनंजय मुंडेंकडून ही अपेक्षा नव्हती तसेच संतोष देशमुख यांची जातीयवादातून हत्या झाली असल्याचं त्यांनी आज स्पष्ट केलं नाही जे म्हणतात ना ते लोक ते जातीवादी असतील कारण काही तर जातीवादाचा काही विषय नाही ज्या मुलाचे भांडण झालं आहे आणि <laughs> मी तुम्हाला सकाळी पण एक सांगितलं होतं की ज्या जातीच्या जे मुख्य आरोपी आहे जो ज्या जातीचा आहे त्याच जातीचा व्यक्ती त्याचं पूर्ण कुटुंब माझी शेती वाहतात बावीस वर्षापासून त्याच्यामुळे जातीवादाचा काही संबंधच येत नाही पण जे जे ते लोक आहेत जे ते लोक आहेत त्यांना जर वाटत असेल की हा जातीवाद आहे तर ते जातीवादी असतील म्हणजे त्या जातीची बाब ते राखण करत असतील संतोष देशमुखांचे भाऊ म्हणाले धनंजय मुंडे यांच्याकडून अपेक्षा नव्हती तुम्ही असं बेताल वक्तव्य करताल असं मला वाटलं नव्हतं आम्ही तुमच्याकडे न्यायाच्या भूमिकेने पाहतो तुम्हाला एखादी गोष्ट माहिती नसताना तुम्ही हा आर्थिक व्यवहारातून प्रकार झालाय असं कसं म्हणू शकता जातीवादातूनही हत्या झाली नाही मात्र तुम्ही याला आर्थिक देवाण घेण्याचा आर्थिक व्यवहाराचा विषय कुठल्या पुराव्याच्या आधारे म्हणतात ते पुरावे जनतेसमोर द्या धनंजय देशमुख पुढे म्हणाले व्यवहारातून हा विषय झालाय हे याचे पुरावे समोर आणा आम्ही कोणीही जातीवादी नाही आम्ही अठरा पगड जाती धर्माने घेऊन चालणार आहोत ही हत्या जातीवादातून झाली नाही जो व्यवहार आहे तो जनतेसमोर मांडा अधिवेशनात मांडा आमचा एक रुपयाचाही व्यवहार नव्हता महापरिनिर्वाण दिन पहिली भेट झाली होती त्या अगोदर भेट कधीही झाली नाही जातीवादाचा रंग कोण देत आहे ते शोधावं आम्ही येथे न्यायासाठी बसलोय आम्हाला भेटायला येणार आहे सत्याच्या पाठीशी उभे राहत आहे जातीवाद खरं कोण करतं हे तपासातून समोर येईल यामध्ये कुठेही राजकारण नाही हे फक्त न्याय मागतायत यामध्ये कुठलंही राजकारण नाही संतोष देशमुख यांचं कार्य वीस वर्षाचं समाजकार्य अशोक सोनवणे आणि आरोपी यांचं भांडण झालं होतं आणि गावातील जबाबदार व्यक्ती म्हणून अशोक सोनवणे यांनी सरपंचांना फोन केला होता त्यामुळे सरपंचांची हत्या झाली राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांना मी फोन केला माझ्या भावाचं इथून अपहरण केलंय त्यांनी पंधरा मिनिटांमध्ये तुमचा भाऊ घरी येईल असं सांगितलं होतं पण सात वाजता डेडबॉडी चाली पोलीस अधिकारी सुद्धा घरी येतील असं सांगत होते पण शेवटी डेडबॉडी आल्यावरच गुन्हा दाखल करून घेतला पोलिसांनी सुद्धा हलगर्जीपणा केला असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात राजकारणाचा मुद्दा कुठलाच नाही जे लोकप्रतिनिधी आहेत ते पोटतिडकीनं न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत मुख्यमंत्र्यांनी जी स्पेशल नेमली आहे त्यांच्याकडून अपेक्षा आहे असं देखील संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सांगितलं धनंजय मुंडे म्हणाले की संतोष देशमुख प्रकरणात कारवाई पहिल्याच दिवशी झाली होती आणि पहिल्याच दिवशी चार आरोपींना अटक करण्यात आली होती बाकीच्या इतर आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांनी आठ वेगवेगळ्या टीम तैनात करण्यात आल्या होत्या त्यामुळे इतर आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल माझ्या आणि पंकजा मुंडे यांच्यासाठी काम करणारी असंख्य कार्यकर्त्यात त्यातला एक वाल्मिक कारण आहे आता त्यांच्यावर गुन्हा दाखल का केलाय कशामुळे झालाय याचा तपास पोलीस करतील